पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीचा पुनश्च सांस्कृतिक उपक्रम पुन्हा एकदा रंगमंचावर प्रकट झाला आहे. या उपक्रमाची सुरुवात पुलंच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीचे औचित्य साधून करण्यात आली. महाराष्ट्राच्या या लाडक्या बहुआयामी व्यक्तिमत्वाला मानाचा मुजरा करत खुल्या रंगमंचावर विविध कलाकारांनी आपली कला सादर केली. गायक शार्दूल कवठेकर, गायिका आदिती पवार, हार्मोनियम वादक प्रणव हरिदास, तबलावादक सौरभ शिर्के यांचं संगीत सादरीकरण रसिकांच्या मनाला भावलंय. अभिवाचन क्षेत्रातील अक्षय शिंपी, नेहा कुलकर्णी, डॉक्टर कविता सोनवणे यांनी शब्दांनी पुलंचं व्यक्तिमत्व उभं केलं. नृत्य सादरीकरणाने राधिका जैतपाळ यांनी कार्यक्रमात रंग भरले.
इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, देवाची आळंदी, देवाची आळंदी, लागली समाधी, लागली समाधी, लागली समाधी, ज्ञानेशाची हो ज्ञानेशाची, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी. ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव, ज्ञानियाचा राजा राजा ज्ञानियाचा राजा भोगतो राणीव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, नाचती वैष्णव, मागे पुढे मागे पुढे, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड, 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 मागे पुढे दाटे ज्ञानाचा उजेड. अंगणात झाड, अंगणात झाड, अंगणात झाड, कैवल्याचे हो कैवल्याचे इंद्रायणी.